नमस्कार, Student Academy मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काही जणांना वर्ड प्रॉब्लेम मध्ये थोडीशे अवघड वाटत राहतात वर्ड प्रॉब्लेम दहावीचे किंवा नववीचे मॅथमॅटिक्सचे. ते आपण काही बेसिक गोष्टी कव्हर करून घेऊया आजच्या क्लासमध्ये, आणि जेणेकरून जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात आणि याला समजून घेतलात तर तुम्हाला कोणतेही वर्ड प्रॉब्लेम पुढं अवघड जाणार नाही. आपण ह्या वर्ड प्रॉब्लेमचे बेसिक काही स्टेटमेंट्स पाहूया. त्यामध्ये दोन व्हिडिओ बनवणार आहोत आपण. तर आजचा हा पहिला पार्ट पाहून घेऊया आपण. आणि ह्यामध्ये काही क्वेश्चन्स आहेत, त्या क्वेश्चन्सला जर आपण समजून घेतलं तर पुढचे क्वेश्चन्स आपल्याला इझी जातील. तर पाहूया आपण. पहा, इथं काही क्वेश्चन्स आहेत, जसं की आता हा पहिला प्रश्न आहे. पहा, Write an expression using a variable to represent each situation. म्हणजे आपल्याला हे जे स्टेटमेंट दिले त्यांना एक्सप्रेशनच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. हे वर्ड प्रॉब्लेमला आपण पाहणार आहोत. वर्ड प्रॉब्लेम करण्यासाठी आपल्याला हे यायला पाहिजे. तर आपण त्याचं सिरियल सिक्वन्स वाईज सोल्युशन पाहूया. इलेव्हन डिक्रीज्ड बाय के. पहिल्यांदा डिक्रीज्ड म्हणजे कमी केलं. कोणाला कमी करायला होत लक्ष द्या. याचा अर्थ याला जर मराठीतून आपण शिकून म्हणजे समजून घेतलं तर आपण असं म्हणू शकतो की अकराला के न कमी केलं, म्हणजे अकरा मधून के काढून टाकलेत आपण. एलेवन एलेवन म्हणून इथं एलेवन डिक्रीज्ड म्हणजे मायनस साईन येते, तुम्हाला माहित आहे. आणि कशानं कमी करायला होत? के न. तर एक्सप्रेशन काय व्हायलंय? एलेवन मायनस के हे आपला आन्सर झालं. एकदम बेसिक होतं. तसंच दुसरं पहा, Sixteen multiplied by a number P. Sixteen म्हणजे सोळा, मल्टिप्लाय म्हणजे गुणाकार. कशानं सोळाला कशानं गुणायलो आपण? पी न गुणायलो. तर सिक्स्टीन मल्टिप्लाइड बाय पी, तर आपण ह्याला सिक्स्टीन इंटू पी अर्थातच सिक्स्टीन पी लिहू शकतो. सोळाला पी न गुणलंय आपण किंवा पी ला पी ला सोळा न गुणलंय असा बी क्वेश्चन येऊ शकतो. एफ लेस दॅन ट्वेल्व. आता आणि दुसरं बघा वाक्य, एफ लेस बाय ट्वेल्व. या दोघांमध्ये कन्फ्युज होऊ नका. एफ लेस दॅन म्हणायलंय कोणापेक्षा? बारापेक्षा कमी आहे, तर लेस दॅनचं साईन हे आहे, आपल्याला माहित आहे. एफ लेस बाय ट्वेल्वचा अर्थ काय आहे? एफ बाराने कमी आहे. एफ एफ किती न कमी आहे? बारानं कमी. लेस लेस म्हणल्याच्या नंतर मायनस. दोन्ही वाक्यामध्ये फरक समजून घ्या. एफ लेस दॅन ट्वेल्व हे या वाक्याचा इक्वेशन, सॉरी या एक्सप्रेशनचं ह्या स्टेटमेंटचं एक्सप्रेशन असं आहे, F less by twelve, F बारानं कमी आहे आणि इथं अर्थ होते एफ बारापेक्षा कमी आहे, बरोबर. Five less than M, five less than M, तुम्ही याला असं सुद्धा म्हणू शकता एम ग्रेटर दॅन फाईव्ह. इथं पहा, फाईव्ह लेस बाय एम, पाच यम ने कमी आहे, यम ने तर यम काढून टाकायचं आपल्याला, तर म्हणून पाच मायनस यम असं लिहित आहोत. नंतरचे प्रश्न पहा, पी इन्क्रीज्ड बाय नाईन, याचा अर्थ पी नऊ न वाढलेला आहे, नऊ पटीनं म्हणत नाही आहोत आपण. नऊ पटीनं जर म्हटलं असतं, नाईन टाइम्स म्हणलं असलं तर आपण नाईन न मल्टिप्लाय केलं असतं. नऊ न वाढलंय म्हणजे पी इन्क्रीज्ड म्हणजे प्लस साईन, आणि पी ला किती न वाढवलंय आपण, नऊ न वाढवलंय, म्हणून पी प्लस नाईन येणार आहे आपलं एक्सप्रेशन. एट डिवायडेड बाय, हे तर खूप सोपं आहे, एट डिवायडेड म्हणजे भागाकारात असते आणि काय येणार आहे ई, तर हे एट डिवायडेड बाय ई या स्टेटमेंटचं एक्सप्रेशन असं आलेलं. The product of six and x, हे तर सोपं आहे, प्रोडक्ट म्हणजे गुणाकार सहा आणि एक्सचा, तर आपण सहा गुणिले एक्स किंवा सहा एक्स सुद्धा लिहू शकतो, असं लिहा किंवा असं लिहा. Two more than x, two more than x, x पेक्षा दोन ने जास्त, यक्स पेक्षा कितीने जास्त आहे, दोन ने जास्त आहे, कितीने जास्त आहे, दोन. मोर म्हणल्यामुळं प्लस साइन ऍड केलं आपण यक्समध्ये. थ्री फोर्थ ऑफ वाय, हे खूप सोपं असते आणि लक्ष द्या. थ्री फोर्थला असं लिहितात, थ्री फोर्थ ऑफ, ऑफच्या नंतर म्हणजे ऑफला गुणाकार लिहा. थ्री फोर्थ ऑफ कोणाच्या थ्री फोर्थ, वायच्या थ्री फोर्थ, म्हणजे जर समजा वन फोर्थ राहिलं असतं तर आपण वन फोर्थला वन बाय फोर लिहिलं असतं. ऑफ कोणाच्या, समजा यक्सच्या, तर इथं एक्स लिहिलं असतं आपण. तसं इथं काय दिलंय क्वेश्चन आपल्याला, three fourth of y, three by four y हे आपला आन्सर आहे. Y diminished by nine, diminished म्हणजे कमी करणे, डिमिनिश्ड म्हणजे काय करणे, कमी करणे. तर वाय ला कमी करायला होत आपण, काही जण नाईन मायनस वाय करतात, हे चुकीचं आहे. वाय ला नऊ ने कमी करत आहोत आपण, तर वाय मायनस नाईन येणार आहे आपला answer. The sum of five and k, पाच आणि के या दोघांची काय करायला होत आपण, बेरीज. सम म्हणजे काय असणार आहे, बेरीज असणार आहे. त्यानंतर thrice a number p, thrice a number तीन पट, थ्राईस म्हणजे किती पट, तीन पट. पीच्या तीन पट काय होणार आहे, थ्री पी.
हे काही बेसिक क्वेश्चन्स होते. याच्या समोरचे क्वेश्चन्स आपण नेक्स्ट पार्टमध्ये कंटिन्यू करू आणि तुम्ही जर हे क्वेश्चन्स व्यवस्थित समजून घेतले तर तुम्हाला दहावीचे बोर्डाचे वर्ड प्रॉब्लेम एकदम सोपे जातील. धन्यवाद.